तिला माहित नव्हतं तो ड्रिंक करून आला, म्हणजेच दारू पिऊन आला. जेव्हा लॉजवर गेले तर तिने एक लिटरच्या बाटलीत शंभर पावरच्या अनेक गोळ्या मिक्स केल्या. आधी सर्व नॉर्मल होतं, पण काही वेळाने जेव्हा शरीरात दारू आणि त्या जास्त पॉवरच्या गोळ्यांची टक्कर झाली तेव्हा जे घडलं ते नक्कीच विचित्र व मन हेलावून टाकणार आहे. शांतीनगर बायपास रोडवर, गॅलेक्सी रोडवर घडलेली धक्कादायक अशी घटना आहे. सुनीता लहानगे वय चाळीस व प्रवीण देहळ यांचे मागील पाच महिन्यापासून अनैतिक संबंध होते. सुनीताचे पती रमेश लहानगे हे वयस्कर आहे व रिटायर्ड मुख्याध्यापक आहे. आपल्या वयस्कर नवऱ्याकडून सुख मिळत नाही या कारणानं सुनीताने प्रवीणशी प्रेम करून त्याच्याकडून आपली शारीरिक इच्छा पूर्ण करून घेत होती. ते अनेकदा संबंध करण्यासाठी लॉजवर भेटायचे. पोलिसांनी सुनीताकडून सर्व प्रकरण सविस्तरपणे जाणून घेतलं तर सुनीताने असा जाब दिला की ती बऱ्याच दिवसापासून शरीर सुखाची ताणलेली होती. त्या कारणानं प्रवीणने जास्त वेळ संबंध ठेवायला पाहिजे म्हणून माझ्या हाताने असं घडलं. पण जानेवारी महिन्यात प्रवीणने सुनीतावर फारसे काही लक्ष दिले नाही. जवळजवळ महिनाभर त्यांची भेटच झाली नाही. त्या कारणानं दहा फेब्रुवारीला सुनीताचे प्रवीण सोबत फोनवर खूपच भांडण झाले. तुला दुसरं कोणीतरी भेटलं असेल या कारणानं तू मला दुर्लक्ष करत आहे. त्यावेळी त्यांचा फोनवर बराच संवाद झाला. शेवटी सुनीताने प्रवीणला लॉजवर भेटण्यासाठी भाग पाडलं. उद्या अकरा तार उद्या अकरा तारखेला तुला भेटावंच लागेल. उद्या मी काही पण ऐकणार नाही, नाहीतर मी स्वतःला दुखापत करेल. बराच वेळ मनधरणी बराच वेळ मनधरणी केल्यानंतर प्रवीण हा भेटण्यासाठी सहमत झाला. त्यांनी वेळ फिक्स केली व अकरा तारखेला सोहम लॉजवर भेटायचं ठरविलं. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी ते अगदी वेळेवर लॉजवर पोहोचले. पण आता प्रवीण सोबत जे घडणार होतं ते त्याने उभ्या आयुष्यात सुद्धा विचार केला नसेल. कारण सुनीता या वासनाधीन महिलेने येताना मेडिकल मधून चक्क शंभर पावरच्या वेळ वाढवण्यासाठीच्या अनेक गोळ्या ती सोबत घेऊन आली. जेव्हा प्रवीण हा खोली बुक करायला गेला तेव्हा सुनीताने एक लिटरच्या पाणी बॉटलमध्ये आणलेल्या सर्व पाच किंवा सहा गोळ्या मिसळल्या. आधी प्रवीण व सुनीताने एकत्र जेवण वगैरे केले. जेवणानंतर सुनीताने ती पाण्याची बाटली प्रवीणला दिली. प्रवीणने गटागट पाणी गिळलं आणि काही वेळातच त्यांनी शरीर संबंध करण्यास सुरुवात केली.
दोन तासात प्रवीणने सुनीतासोबत अनेकदा संबंध केले, पण आता अतिप्रमाणात गोळ्या खाल्ल्याने व दारू घेतल्याने प्रवीणच्या शरीरात दारू आणि गोळ्याचं घातक दुष्परिणाम होण्यास सुरुवात झाली. पाहता पाहता प्रवीणला चक्कर, उलटी, मळमळ होण्यास सुरुवात झाली आणि अगदी काही क्षणातच प्रवीणला श्वास घेण्यास अडचण व्हायला लागली. त्याची प्रकृती अधिकच खालावली. प्रवीणला अशा अवस्थेत पाहून सुनीता ही खूपच घाबरली. त्याने पटकन लॉजच्या मॅनेजरला ह्याबद्दल सांगितले. लॉजवरती कार्यरत असलेल्या लोकांनी प्रवीणला तातडीने उचलून खाजगी दवाखान्यात हलविले. डॉक्टरांनी जेव्हा विविध तपासण्या केल्या तेव्हा आढळले की प्रवीणला अतिप्रमाणात दारू आणि जास्त पॉवरच्या गोळ्यांचं ओव्हरडोस झालेला आहे. नंतर त्याला थेट आयसीयूत भरती करण्यात आलं. त्यानंतर सुनीताने केलेला हा सर्व प्रकरण समोर आलं. पण बारा फेब्रुवारीला प्रवीणची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली व त्याने तिथेच दम सोडला. त्याची प्राणज्योत मालवली. सुनीताला अटक केल्यानंतर पोलिसांनी सुनीताकडून सर्व प्रकरण सविस्तरपणे जाणून घेतले. तर सुनीताने असा जाब दिला की ती बऱ्याच दिवसापासून शरीर सुखाची तहानलेली होते. त्या कारणानं प्रवीणने जास्त वेळ संबंध ठेवायला पाहिजे. मी त्याला शंभर पावरच्या बऱ्याच गोळ्या एकत्र पाण्यात मिसळून दिले. मला माहित नव्हतं तो दारू घेऊन आला असेल. तर त्याच्या अशा उत्तराने पोलीस सुद्धा चक्रावले. तर मित्रांनो, महिलांचे अनैतिक संबंध हे एक ना एक दिवस नक्कीच परिवार उद्ध्वस्त करतो, याचे अनेक उदाहरण सध्या रोजच आपल्या कानी पडत आहे. खास करून तरुण मुलं व विवाहित महिलांचे अनैतिक संबंध जास्तच वाढले आहे. त्याचे परिणाम नक्कीच त्यांना भोगावे लागते. तर सुनीताने स्वतःला तृप्त करून घेण्यासाठी प्रवीण सोबत जे केलंय त्याबद्दल तुमचं काय मत कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करणे विसरू.